मोदींजींच्या नेतृत्वाखाली मजबूत भारत या ठिकाणी काम करतोय. आता मोदीजी विचारत नाहीत, डायरेक्ट सर्जिकल स्ट्राईक करतात, घुसून पाकिस्तानमध्ये लोकांना त्यांची जागा दाखवण्याचं काम करतात. हे प्रधानमंत्र्याचं काम आहे. असा प्रधानमंत्री आपल्याला लाभलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की येत्या कर्नाटकमध्ये काय होणार आहे पुढे मला माहित नाही, या निवडणुकीनंतर मी प्रभावित झालेला कडवट शिवसैनिक आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या पठडीत तयार झालेला शिवसैनिक आहे. आणि जेव्हा आपल्या विचारांशी तडजोड होऊ लागली, बाळासाहेबांच्या विचारांना मोठ माती देऊ लागले आणि शिवसेना भाजपा गठबंधन म्हणून आपण निवडणूक लढवली, मग सरकार कुणाबरोबर व्हायला पाहिजे होतं? भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं व्हायला पाहिजे. जसे निवडणुकीचे निकाल आले तसं लगेच स्टेटमेंट होऊ लागले, आम्हाला सगळे दरवाजे मोकळे आहेत. अरे तुम्ही तर लढले शिवसेना भाजप म्हणून, एकीकडे बाळासाहेबांचा फोटो, एकीकडे नरेंद्र मोदीजींचा फोटो लावून मतं मागितली, लोकांनी युती म्हणून तुम्हाला मत मतदान केलं. ही पंचवीस वर्षाची युती होती. युती म्हणून लोकांनी विश्वासाने तुम्हाला मतदान केल्यानंतर तुम्ही बाळासाहेबांनी नेहमी सांगितलं, या काँग्रेसला दूर ठेवा, हे माझ्या पक्षाचं काँग्रेस मी होऊ देणार नाही. ज्या दिवशी काँग्रेस बनेल त्या दिवशी माझं दुकान म्हणजे शिवसेना मी बंद करेन, असं बाळासाहेब म्हणाले. तुम्ही त्या काँग्रेसला कडेवर नाही, खांद्यावर नाही, डोक्यावर घेतलं आणि सत्याची खुर्ची मिळवली, तडजोड केली, बाळासाहेबांचे विचार बुडवले, धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला, शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं, सत्तेत मुख्यमंत्री आपला, शिवसैनिक जेलमध्ये जाऊ लागले, कुणाला मोका लागला, कुणाला तडी पार होऊ लागले. कशाला पाहिजे मुख्यमंत्री पद, कशाला पाहिजे असलं सरकार? आमदारांची मुस्कटदाबी होऊ लागले आणि मग कारस्थान रचलं गेलं. हा एकनाथ शिंदे हा मास लीडर आहे, याच्या मागे माणसं वेडी आहेत, याला संपून टाका. पण असा एकनाथ शिंदे संपू शकतो का? साधा आहे का हे? अगदी हलक्यामध्ये मला घेता का? आणि मग मी माझं काम दाखवलं.
आणि जिथं अन्याय होतो त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं शिकवण बाळासाहेबांनी आम्हाला दिली. आणि मी धाडस केलं. अरे तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या पाच लोकांना जेलमध्ये टाकणार होते देवेंद्रजींच्या सकट. मला म्हणाले की आता हे सापडलेत, या लोकांना आता मी दाखवतो. बोल काय करणार? बोले नावं मला त्यांनी सांगितलं. मी त्याला देवेंद्रजींचं पण सांगितलं. म्हणलं जरा त्यांना हात लावताना जरा विचार करा, वरती दोन लोक आहेत आपले बसलेले. तर म्हणाले आता काय नाही, आता सगळा कार्यक्रम ठरलेला आहे. आणि मग त्यांचा असा डाव होता, या लोकांना जेलमध्ये टाकणं, पार्टी मध्ये भीती दहशत निर्माण करणं आणि बीजेपीतले आमदार फोडून महाविकास आघाडी मजबूत करणं, असा डाव होता. आता कसं काय हा एकनाथ शिंदे उघड्या डोळ्याने पाहिल? मग मी त्यांचा डाव म्हणालोय, जास्त वेळ आपण अजून थांबलो तर डाव यांचा यशस्वी होऊ शकतो. आणि म्हणून मग या निधड्या छातीचा एकनाथ शिंदे निघाला. जे काय होईल ते होईल, ते परिणामांची पर्वा न करता मंत्री पदाला ठोकर मारून निर्णय घेतला, सरकार टांगा पलटून टाकला. त्यामुळे मला फक्त राज्यात नाही, देशात नाही, देशात पण ओळखतात आणि बत्तीस देश ओळखतात मला. हे कोण एकनाथ शिंदे आहे? आणि म्हणून तो पॅटर्न राबवायचा असेल तर राबवा, त्याच्यामध्ये काय मदत असेल तर मी करेन. मला अनुभव जास्ती आहे, त्यामुळे मी आपल्याला एकच सांगतो की एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याचा मुलाने काय मुख्यमंत्री होऊ नये हे काय करारनामा आहे? ते पोटदुखी जी आहे त्यांच्या पचनी पडत नाही. शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला. मी आज मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो जाहीरपणे, उद्या तुमच्यातला एखादा माणूस कामाच्या जोरावर, कर्तृत्वाच्या जोरावर मोठा होऊन इथं मुख्यमंत्री म्हणून बोलू लागला तर सगळ्यात जास्त आनंद या एकनाथ शिंदेला होईल. आणि म्हणून आज तुम्ही एवढी कारस्थानं करता. ही महाविकास आघाडीना इंडिया अलायन्स पूर्णपणे कारस्थानी आहे. कट कारस्थान रचून या मोदीजींना विरोध करणं एकमेव अजेंडा त्यांचा आहे. पण मोदीजींचा बाल बाका नाही करू शकत तुम्ही.
करू शकता का? मोदीजी त्यांच्याकडे बघत पण नाही. नुसतं असं बघितलं ना तरी सुद्धा भल्या भल्यांची काय होईल. एक कहावत आहे ना, हाती चलताय बाजार. ते मी नाही, तुम्ही बोला.